आणि नमस्कार मित्रांनो, तर आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं प्रथमतः स्वागत आहे. तर मित्रांनो, मग चला, आज 2 दिवस झाले व्हिडिओ काय भेटला नाही तुम्हाला आपला. तर विषय काय झाला मित्रांनो की व्हिडिओ काढायचं कारण म्हणजे काय झालं की 2 दिवस झालं आमच्या लग्नाच्या गडबडीत होतो जरा. भाचीबाईचं लग्न आहे माझ्या, आमच्या मोठ्या बहिणीच्या मुलीचं लग्न आहे. त्यासाठी मित्रांनो आता कसं झालं, मागच्या आठवड्यामध्ये एका भाचीचं लग्न झालं, त्यात 8-10 दिवस गेलं. परत आत्ता फिरून दुसऱ्या भाचीचं लग्न आहे, 5 तारखेला येणार आहे. आता त्या 4-5 दिवस गेलं. आणि विषय एवढा झाला की मित्रांनो, शिमला मिरचीचं कसं झालं की दरवर्षीप्रमाणे आपण आता दरवर्षी तयारी ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणे आपली तयारी पण झाली होती. आणि विशेषतः काय झालं की सगळं तयारी करून सुद्धा मित्रांनो ह्या वाराने मग ह्या वर्षी तुम्हाला तर सांगण्याची गरज नाही की टेम्परेचर वाढलं आणि वाढत्या टेम्परेचरमुळे मित्रांनो एवढं नुकसान झालं की आपल्या ह्याचं प्लॉटचं पण जाऊ द्या मित्रांनो की प्लॉट जागेवरती आहे महत्त्वाचं म्हणजे. त्यासाठी मित्रांनो आपण तर काय हाल सोडलं का लगेच, फक्त जी 4-5 दिवस जे मित्रांनो कसं झालं किती गेलं तर शिमला मिरचीची जी स्किन आहे ना, स्किन एकदम पातळ आहे बघा, त्यात पाणी असतं. जर 2 दिवस सोडून ठेवली कॅरबॅगमध्ये तर लगेच ते सडाय चालू होतं. म्हणजे इतकी स्किन त्याची हलकी आहे. कॅरबॅगमध्ये ठेवलं की उष्णते आणि ते असे मोकळी ठेवली तर राहते बघा थोडं. मग विषय असा झाला की ह्या उन्हामध्ये खूप नुकसान झालं मित्रांनो आपलं, खूप म्हणजे खूप नुकसान झालं. आणि ते नुकसान आपल्या शेतकरी जोडीला सोसण्यासारखं नाही खरं सांगायचं म्हटलं तर. कारण आपलं कष्ट एकतर आपण बाहेर पैसे जाऊन देत नाही का, तर आपण थोडंसं आपल्याला जमतं म्हणलं आपण घरी केलं पाहिजे. हा विषय मित्रांनो आमच्या नेहमी डोक्यात असतो आणि आपल्याला अडचणच नाही काम करायला. शेवटी शेतकरी लाच काय ह्याचे काम करायला. तर का आता अशा पद्धतीने आपण साड्या बांधून थोडंसं उन्हापासून त्याचा बचाव केलेला आहे आपण. पण आता विशेष म्हणजे बचाव झालेला आहे, पण जो उन्हाचा परिणाम ह्या झाडावरती झाला आहे, झाडावरती परिणाम म्हणजे एवढा बेकार झाला आहे की ती पूर्ण झाडाशी पिवळसर बनले ती आणि त्याचं सगळं इफेक्ट असा उन्हाचा इतका तीव्रतेने झाला आहे. माल एवढा तोडून खाली टाकला मित्रांनो की आज 50,000चा तोडा झाला तर 50,000चा माल खाली तोडून टाकलेला आहे मी. म्हणजे खूप नुकसान आपलं झालेलं आहे. असू द्या, काय नाही अडचण मित्रांनो. ह्यातून आपल्याला शिकाय मिळालं की ह्या वर्षी ऊन वाढलं म्हणजे पुढच्या वर्षी नक्कीच राहणार आहे. कारण उन्हाचा पारा हा मित्रांनो वाढत वाढतच चाललेला आहे, तुम्हाला तर माहिती आहे. दरवर्षी निसर्ग मित्रांनो थोडा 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 असं बदलत चाललेला आहे. मग एक दिवस काय होईल आणि काय नाही सांगता येत नाही. पण त्यासाठी मित्रांनो मला एक सांगायचं आहे की थोडंसं प्रदूषण टाळा. आज जी हानी पोचते आपल्याला, आता दरवर्षी बघतोय आपण मित्रांनो ऊन थोडं थोडं वाढत चाललंय, पावसाळ्यामध्ये उन्हाळा होत चाललाय, उन्हाळ्यामध्ये पाऊस होत चाललाय.
हे नुकसान होत चाललंय. हे कुठंतरी आपण सुद्धा मित्रांनो थोडं शेतकरी मित्रांनी जाणलं पाहिजे. काय विषय होतो की झाडं ही तोडली पण नाही पाहिजेत. आपण झाडं तोडतो या, परत नद्यामध्ये पाण्यामध्ये ते काय म्हणतात त्याला, प्लॅस्टिक टाकतोय. मरणाचं पाणी आडवं पाणी जिरवा करा ठेवून आपण मोकार त्याच्यामध्ये पाण्यात प्लॅस्टिक टाकून देतो या. ते काय कुजत नाही मित्रांनो रानामध्ये. मग थोडंसं कुठंतरी प्रदूषण टाळलं पाहिजे, कारण ह्याचा फटका मित्रांनो आपल्याला बसतोय. पहिल्यापासून आपण शिकत आलेलो आहे प्रदूषण दोन्ही चक्र म्हणजे काय, पाण्याची वाफ होते, ते वरती आकाशात ढग तयार होतात, त्याला हवा लागते, नंतर पाऊस पडतो. पण विषय असा झाला की म्हणजे एक सायन्सनुसार जर पाहिलं आपण, म्हणजे अभ्यास जर केला पहिला, आता लक्षात येते ना आपल्या 11, 12वी, 10वीमध्ये वरचा वजन वायूचा थर कमी होत चालायला, जे सूर्यप्रकाश जो जमिनीवरती येतो आपल्या, त्याचा जो एक वरती एक थर असतो, त्याच्यातून कमी प्रमाणात आपल्या जमिनीवरती येतो. त्याचं जे थर आहेत ना, त्याला छिद्र पडलेलं असं मागच्या 4-2 वर्षापूर्वी आपल्याला ऐकायला भेटलं होतं. आणि आता तर भयंकर ऊन पडायला लागलेलं आहे. त्यासाठी मित्रांनो काळजी घ्या सर्वांनी, आपल्या घरच्यांची, वयस्कर आई वडिलांची, लहान बाळांची, लेकरांची आणि सर्वांचीच काळजी घ्या. सर्वांनी सर्वांची काळजी घ्या, कारण मित्रांनो खूप अवघड होत चाललेलं आहे. कारण माझा माल सुद्धा मित्रांनो एवढा मी तोडून टाकला की मला खूप वाईट वाटतंय. तुम्हाला दाखवतो मी मित्रांनो, कितीतरी मिरची मी तोडून टाकलेली खाली, म्हणजे दाखवल तेवढी कमीच आहे हो का. प्रत्येक पट्ट्यामध्ये एवढी मिरची तोडून टाकलेली आहे. नुसती ही एका साईडची नाही मित्रांनो, तर दोन्ही साईडची मिरची आहे हो का. काय करणार मग आता, ह्याला तर पर्यायच नाही राहिला आपल्याकडे मित्रांनो. तरी सुद्धा एवढं करून सुद्धा का मित्रांनो झाडावरती मिरची हो का. बघा ना तुम्ही, तुम्ही माणसाला हा दादा धावतोय हो का. तरी सुद्धा मित्रांनो वरचा थोडा सुद्धा अजून असाच झालेला आहे. म्हणजे अजून खूप मिरची झाडावरती आपल्या आहे. जर तोडून टाकलं तर हा बेड सपरंगच होऊन जाईल सारा हो का. हो काय का, काय करणार मित्रांनो, शेवटी शेवटी आलेल्या परिस्थितीत तोंड द्यायचं आपलं काम आहे. आलेल्या परिस्थितीत आपण तोंड देतोय आणि तोंड द्यावंच लागेल आपल्याला. शेवटी शेतकरी राजा आहे, आपण कधी हार मानलेली नाही कुठल्या गोष्टीत. मग शेवटी निसर्गापुढं आपलं काहीच कोणाचं चालत नाही. पण शेवटी काय करणार, जे काय आहे चला त्यातूनही तरी आपलं थोडं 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 काम बंद नाही तरी आजची ऑर्डर आपण तोडलेली आहे. पण विशेष असं एवढं झालं की आता मिरचीला उन्हाचा फटका बसल्यामुळं आपल्याला ती कमी प्रमाणात द्यावं लागली. म्हणजे आजचं मार्केट जर 45 असलं तर आपल्याला तो माल 30 रुपयाने द्यावा लागला. पण नशीब नशीब तो 30 रुपयाने जातोय, म्हणजे घेते ती आपला माल, कारण माल आपला क्वालिटीचा आहे. जरी उन्हामुळे साईज नाही निघली, थोडासा उन्हाचा चट्टा असला तर आपण निवड करून देतोय. मग आपण तोडून खाली टाकतो. बघितलं तुम्ही तर पाहिलं, म्हणजे खराब माल आहे तो अजिबात कॅरबॅगमध्ये जाऊन देत नाही, जेणेकरून आपलं नाव तिथं खराब नाही झालं पाहिजे, मार्केटमध्ये आपलं नाव खराब नाही झालं पाहिजे आणि आपल्या नावाला कुठलाही कलंक नाही लागला पाहिजे की ह्याचा माल असा होता. एकतर पहिल्यापासून आपण प्रोफेशनल मालच काढतोय चमकदार, कारण एवढं नीट बांधतोय म्हणजे ह्याच्यामध्ये सिक्युरिटी करतोय आपण शिमला मिरचीला. पण एवढी सिक्युरिटी देऊन सुद्धा आज उन्हाने कहर केला आणि एवढा जबरदस्त असा माल आपला नाश झाला मित्रांनो. होऊ द्या, काय अडचण नाही, आलेल्या परिस्थितीला तोंड द्यायचं काम आहे आपलं. तर आज शेतकरी जोडी कुठे आहे तुम्ही म्हणसाल, तिला लावलं तिकडे भाचीबाईच्या लग्नाकडे. आता 2 दिवस झालं बहिणीचा फोन येतोय, तिला सोडला का, 2 दिवस झालं तू काय तिला लावा नाही. मग लग्न झाल्यापासून मित्रांनो ते कुठंच राहिलेलं नाही. मग विषय काय होतो की आमचं काम भलं आणि आम्ही भलं, जायचं आहे मस्त जायचं 2 मिनटं आहे. म्हणजे आम्ही शेतकरी जोडीच आमची अशी की आम्ही रानामध्ये म्हणा कुठेही जाऊ द्या दोघं संगच असणार आणि कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी दोघं कधी बी सज्जच असतो आम्ही. हां, त्याच्यामुळे आम्ही एकमेकांपासून कधीच लांब नाही. आता सोडलंय काल, मुलं तिकडंच आहे, ती तिन्ही मुली ती पण तिकडंच आहे. आता जायचं थोड्या वेळाच्यानं मस्तपैकी, काय लांब नाही आपलं अंतर, जवळच आहे इथून 15-20 किलोमीटर. मोठी गाडी चालू करायची, जाऊन यायचं मस्तपैकी, थोडा वेळ थांबायचं, परत यायचं. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपलं काम चालतं. तर बघा एक छोटासा ब्लॉग आजचा कसा वाटतोय ते, आणि जर आवडला असेल तर 100% शेतकरी जोडी कोणी नाराज होऊ नका. तुम्ही म्हणता यांचा व्हिडिओ मित्रांनो 2 दिवसात व्हिडिओ टाकायचा होता आपल्याला, पण या भाचीबाईच्या लग्नामुळे थोडंसं इकडे तिकडे जावं लागलं. तेव्हा ते तिकडे माल आपला तोडून ठेवलेला, तर तुम्हाला माल धावणारच आहे मी. आणि आपल्या पेरूचं कापड पण सोडलेलं आहे, आता बाहेर धरायचा पेरूचा आपल्याला. हां, तुम्हाला धावतो मी आता पेरूची बागसुरा कशी झाली बघा, खट्टमध्ये बघा दिसती का, लई जाम दिसती पेरूची बागसुरा. बघा अशी बहरली या. आपला माल पण तोडून झालेला आहे खट्टमध्ये. काय बघा आपली ऑर्डर आज तोडून ठेवली, म्हणजे आपल्या पगारीपुरतं आपण कामाच केलेलं आहे तरीसुद्धा. हां, झाडं बी अशी छानपैकी झालती या, काडी बिडी खटमध्ये तयार झालेली आहे. आता बघू आपण थोड्या शेतीमध्ये कसं उत्पादन जास्त निघेल, त्याचं आपल्याला आता गणित म्हणजे ते आपल्याला करायच लागणार आहे, कारण शेती थोडी म्हणजे आपल्याला काही ना काही डोकं चालवावं लागणार आहे. कारण शिमला मिरची कुठंतरी पाकाळली आहे. आता 15-20 दिवस मित्रांनो माल निघेल असं वाटणार नाही मला, कारण वरचा भाग तर तुम्ही बघितला कसा पिवळसर झालेला आहे. त्यामुळे एक महिनाभर आता हिला नुसतं औषध पाणी द्यायचं आहे, त्याचा खर्च खूप मोठा आहे. तोपर्यंत आता हिला फक्त आता फक्त म्हणजे सलाईन खालून डोस वॉटर सोल्युबल द्यावं लागणार, फास्टमध्ये प्लॉट तयार करावा लागणार आपल्याला. आता साड्या बांधल्यात म्हणजे टेम्परेचर 100% कमी होईल, त्यातलं काय अडचण नाही येणार. तर बघू आता कसं होतं रे पुढं. कष्टाची साथ आणि निसर्गाची साथ आणि शेवटी आपल्या देवाची बी साथ. बघू काय होतंय ते. आणि कोण नवीन असेल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. आपल्या चॅनलचं नाव आहे शेतकरी जोडी.